नमस्ते, मी वंदना फापाळे. Kavyarasika या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज मी तुमच्यासमोर विषय घेऊन आले आहे. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलणार आहे. आज 3 जानेवारी, महिला मुक्ती दिन. स्त्रियांच्या जीवनाविषयी समाजाला कळकळीने विचार करायला लावणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस, ज्यांच्यामुळे आज आपण या शिक्षणाच्या वाटेवरून चालत आहोत आणि ज्या माऊलीचे ऋण अखंड हिंदुस्थानातील स्त्रिया कधीच विसरू शकणार नाही, अशा या ज्ञानयोगी माऊलीच्या जयंतीनिमित्त मी तुमच्याशी हितगुज साधणार आहे. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलणार आहे. ज्या काळात महाराष्ट्रात अज्ञानाच्या अंधकाराचे साम्राज्य होते, त्या काळात 3 जानेवारी 1931 रोजी मी नायगावसारख्या छोट्याशा खेड्यात खंडूजी नेवसे पाटलांच्या घरात जन्म घेतला. गेल्या कित्येक पिढ्यांपासून भारतीय समाज हा जातीयता आणि अज्ञानाच्या विळख्यात सापडलेला होता. स्त्रिया आणि शूद्र यांची स्थिती तर अत्यंत दयनीय होती. परंतु झाडाच्या शेंड्यांना वाऱ्याची दिशा जशी चटकन कळते, तशी समाज विकासाची नांदी ही समाजातील थोर महात्म्यांनाच लवकर कळते आणि त्यातीलच एक महात्मे म्हणजे परिवर्तनवादी क्रांतिकारक असलेले माझे पती महात्मा ज्योतिबा फुले होय. स्त्रियांचे हीनदीन जीवन बदलायचे असेल तर शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही हे त्यांनी ओळखले होते आणि म्हणूनच आम्ही मुलींसाठी पुण्यात पहिली शाळा सुरू केली. मुलींनो, ज्ञानदानासारखे पवित्र कार्य आम्ही चालू केले होते, परंतु या पुण्यनगरीला आम्ही जणू कलंक लावला आहे इतका द्वेष आमच्याविषयी समाजामध्ये निर्माण झाला होता. आणि या शाळा पुढे चालू ठेवण्यासाठी तर आम्ही किती यातना भोगल्या आहेत हे संपूर्ण जगाला ज्ञात आहे. ज्या पुण्यनगरीने या ज्ञानदानाच्या कार्यासाठी आम्हाला वाळीत टाकले, आम्हाला बेघर केले, शेणमातीचा वर्षाव केला, त्याच पुण्यनगरीतील विद्यापीठाचे नामकरण आज 21व्या शतकात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ करून गौरवण्यात आले. ही माझ्या कार्याची फलश्रुती नव्हे काय? तात्पर्य एकच बाळांनो, कोणतेही चांगले काम करायचे असेल तर त्रास, वेदना, दुःख हे आलेच. ज्योतिबा तर नेहमी म्हणायचे, सावित्री, काट्यांशिवाय जसं गुलाब शोभत नाही तसे वेदनेशिवाय कोणतेही कार्य बहरून येत नाही. म्हणूनच संकटांना कधी घाबरायचं नाही, तर संकटांशी दोन हात करायला शिकायचं. प्रत्येक वेळेस कोणीतरी सावित्री जन्म घेईल आणि आपला उद्धार करेल या आशेवर तू जगू नकोस. आपल्या प्रत्येकीमध्ये एक सावित्री दडलेली आहे. आज आपल्यासाठी शिक्षणाची कवाडे जरी खुली असली तरी आव्हानांचा डोंगरही फार मोठा आहे.
डोंगरावरून कावळे कावकाव करत हिंडतात, पण डोंगर मात्र आपल्या जागी निश्चल असतो. त्याचप्रमाणे या आव्हानांशी तुला निश्चल राहून सामना करायचा आहे. लबाड लांडग्यांनी भरलेल्या जगामध्ये तुला स्वतःच स्वतःला सावरायचे आहे. क्रिकेटमधल्या रणसंख्या मोजाव्यात इतक्या अन्याय आणि अत्याचाराच्या घटना मिनटा मिनटाला समोर येत आहेत. कित्येक ठिकाणी तर कुंपणच शेत खाताना दिसत आहे. मग अशा वेळेस कोणी कोणाकडे दाद मागायची हाही एक गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. परंतु लेकरा, निराश व्हायचं काही कारण नाही. तुझा जन्म फुलण्यासाठी झाला आहे. फुलणं हा तुझा अधिकार आहे. तू फक्त उमलण्याची स्वप्न पाहिली पाहिजेत. तुझ्या स्वप्नांना साथ देण्यासाठी सरकारच्या कितीतरी योजना आणि शिष्यवृत्ती आहेत, पण दुर्दैवाने तुझ्यापर्यंत त्या पोहोचत नाहीत. तेव्हा तू जागरूक हो, सुज्ञ हो, विज्ञाननिष्ठ हो आणि ध्येयाच्या दिशेने वाटचाल कर, कारण प्रतिकूल परिस्थितीमध्येच झगडण्याची जिद्द जास्त असते. एकदा इतिहासामध्ये मागे वळून पहा ना, आपल्या छत्रपती शिवरायांना तरी कुठे परंपरेने राजगादी मिळाली होती? हे हिंदवी स्वराज्य त्यांनी स्वतः निर्माण केले होते. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सनातनांनी शिक्षणाचा अधिकारच नाकारला होता, त्याच डॉक्टर बाबासाहेबांनी देशाची राज्यघटना लिहिण्याचा मान मिळवला, तो फक्त आणि फक्त शिक्षण, विद्वत्ता आणि धैर्याच्या जोरावर. म्हणूनच शिक्षणाचा वारसा कधी सोडू नकोस. तरी आज 21व्या शतकात परिस्थिती फार बदलली आहे. तुम्ही मुलींनी प्रगतीची उच्च शिखरे गाठली आहेत, पण असे असले तरी कित्येक कुटुंबात आजही मुलीचा जन्म चुकचुकण्याची परिस्थिती निर्माण करतो, हे सत्य नाकारता येत नाही. कित्येक कुटुंबात तर मुलींना प्रेमाने वाढवले जाते. त्यांच्या पोळीवर तूप असते, भातावर तूप असते, पण स्वातंत्र्याच्या दाराला मात्र सोनेरी कुलूप असते. हे पिंजऱ्यातील सुख काय कामाचे? कारण जोपर्यंत निर्णय स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, आर्थिक स्वातंत्र्य तुमच्याकडे येत नाही, तोपर्यंत तुमच्यामध्ये संघर्ष करण्याची ताकद येणार नाही. आज आपण कित्येक ठिकाणी पाहतो की महिला सरपंच आहेत, पण कामकाज मात्र पतीच पाहताना दिसतात. ही परिस्थिती बदलली पाहिजे. म्हणूनच मुलींनो, एकत्र या आणि एकत्र येऊन एकमेकींचे पाय ओढून हेवेदावे करू नका, तर हातात हात घेऊन एकजुटीने आव्हानांना कवेत घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कानमंत्र लक्षात ठेवा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जाता जाता एवढंच सांगेन, तुझा खांदा माझा खांदा नटबोल्टने सांधूयात, तुझे रक्त माझे रक्त बॉयलरमध्ये ओतूयात.
तुझा खांदा माझा खांदा नटबोल्टने सांधूयात, तुझे रक्त माझे रक्त बॉयलरमध्ये ओतूयात, अणुबॉम्बने केला नाही एवढा मोठा स्फोट करूयात आणि प्रत्येक रक्ताच्या थेंबातून लाखो सावित्री जन्माला घालूयात आणि प्रत्येक रक्ताच्या थेंबातून लाखो सावित्री जन्माला घालूयात. धन्यवाद. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.